मित्रांनो, सध्या जर आपण पाहिलं ना तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज तेरा तारखेला पावसाचं आगमन हे झालेलं आहे. तर परिस्थिती मित्रांनो पावसाची पुढच्या तीन दिवसांमध्ये वातावरण हे पूर्णपणे चेंज होणार आहे. वातावरणाच्या अनेक अनेक दाबानुसार ही परिस्थिती काही ठिकाणी ढगाळली तर काही ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या पावसाच्या नोंदीसाठी देखील सक्षम असणार आहे. ते जिल्हे आपण ऑलरेडी मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये काही जणांच्या रेकॉर्डिंगच्या थ्रू हे आपण तुम्हाला सांगितलेले आहेत. पण आता इथून पुढे आपण कशी तयारी करायची, आपण कसं नियोजन करायचे या पद्धतीचा आपण आजच्या या इन्स्टा लाईव्हमध्ये ती पाहणार आहोत. तर सध्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. पूर्वेकडनं छत्तीसगड मार्गे आलेली ही काही टफ लाईन आहे, या भागामध्ये ती सक्रिय होते. आज नांदेड, लातूर, मराठवाड्यात, विदर्भात अनेक ठिकाणी लालसर कलरचा आभास झालेले आहे. हे आभास बहात्तर तासाच्या आत पावसाचे संकेत दाखवते आणि हेच वातावरण कसं असणार आहे ते देखील पाहूयात. मित्रांनो, उद्या चौदा तारखेला सोलापूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, मोठी कंडिशन नाहीये. उद्या गडचिरोली म्हणजे चौदा ऑक्टोबरला गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये जसा मागे मी तुम्हाला सांगितलं होता त्या पद्धतीचा वीस टक्के आणि पंचवीस टक्के भागांमध्ये हा पाऊस होणार आहे. ठीक आहे, आवाज येत नाही का? आवाजाबद्दलही बोलत चला. तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये मुसळधार पावसाला उद्यापासून सुरुवात होते, त्यामुळे त्याचे इफेक्ट, त्याचे भाग हे साहजिकच आहे. त्या बाउंड्री लगतच्या भागांना त्याचे पडसाद उमटत असतात, तिथे वातावरण हे सक्रिय होत असते आणि ही परिस्थिती आता सुरुवात झालेली आहे. पंधरा तारखेला महाराष्ट्रामध्ये सगळीकडे जवळपास मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये वातावरण हे पावसाचं बनणार आहे. पण इन्सेंटिसी म्हणजे त्याची व्याप्ती जी आहे तुम्हाला मी मागे जशी सांगितली त्याच पद्धतीने आहे. वीस टक्के पंचवीस टक्के अशा त्याचा प्रकार आहे. काही ठिकाणी पेंडवलतात तर काही ठिकाणी आभाळातनं मध्यम स्वरूपाच्या पत्रावरून पाणी वगळेल अशा पद्धतीचा तो पाऊस आहे. तर तो पाऊस परत एकदा जर तुम्हाला ऐकायचा असेल तर पुन्हा एकदा मी सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, दिनांक पंधरा ऑक्टोबरलाच कोकण किनारपट्टी साताऱ्यामध्ये अनेक ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पाऊस हा चाळीस टक्के भागांना होणार आहे. आता जिल्ह्याची आणि टक्केवारीनुसार पाहून घ्या. सोलापूर, धाराशिव, केज, अंबाजोगाई पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार व्याप्ती वीस किंवा पंचवीस टक्केच्या आसपासमध्ये. लक्षात घ्या, पंच्याहत्तर टक्के भागांना पेरलेल्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये अडचण येत नाहीये. जसं मी मागे आठ दिवसापूर्वी सांगितलंय त्याच पद्धतीचं हे वातावरण आहे. आणि विदर्भाला जसं कमतरता सांगितली आहे, कोणता विदर्भ, बुलढाणा, अकोला, अमरावती, खानदेशचे भाग, हा इथे वातावरण हे थंडीचं आहे आणि तिथे वातावरण हे या भागाला दक्षिणेकडे ढकलण्यामध्ये यशस्वी देखील होणार आहे. पण वातावरण बिघडणार आहे. बिघडणार याचा अर्थ पडणारच आहे असा सुद्धा होत नाही, ह्या गोष्टी समजून घ्या, ठीक आहे. त्यामुळे याचा जे टफ आहे, याचा जे काही लाईन्स आहे त्या सगळ्या मराठवाड्याकडे आणि दक्षिण महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा या भागाकडे मर्यादित आहे. त्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याचा देखील समावेश आहे. तर आपण आता जिल्ह्यानुसार पाहूयात. पुणे जिल्हा, सांगली तुरळक ठिकाणी चांगलाच पाऊस होणार आहे. तुरळक म्हणण्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. इथे एक आणि दोन दिवस पावसाचेच असतील, म्हणजे पंधरा आणि सोळा. तर इथे सातारा तालु सातारा तालुका जिल्हा परिसर प्रामुख्याने सातारा परिसर हा काही ठिकाणी जोरदार पावसाच्या रडारवरती राहील. धाराशिव, सोलापूर भागामध्येही अनेक ठिकाणी पावसाची सुरुवात होईल. कुठे पेंडवणी, कुठे पत्र्यावरून पाणी वगैरे असा, कुठे दमदार अशा पद्धतीचा असेल. नुकसान करेल अशी याची व्याप्ती नाहीये, लक्षात आले ना. नुकसान सगळ्यांचंच करेल अशी याची व्याप्ती नाहीये, त्यामुळे घाबरण्यासारखं नाहीये. लातूर, परभणी जिल्ह्यात सुद्धा याचे पडसाद उमटतील, पण दोन हजार दो म्हणजे चार सहा चार पाच सहा ऑक्टोबरला जे आलं ना त्या सारखं वातावरण आहे, सारखं आहे, पण त्या इतकं पडणार नाहीये, कारण की आता थंडीचा इफेक्ट ढगांना डिस्क्राईब करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतो, त्यामुळे तेवढं नाही. पुण्यामध्ये मात्र जोरदार हजेरी लावणार आहे. पुण्याच्या शहर परिसरामध्ये, ग्रामीण परिसरात काही मोजक्या भागांना, पण शहर परिसरामध्ये जोर चांगला असेल. सांगलीमध्येही सुद्धा वातावरणाचा पडसाद पडतील. कोल्हापूर वगैरे भाग देखील आहे. विदर्भात नुसतं ढगाळलेलं वातावरण, कुठे मध्ये फटकारा, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, देऊळगाव राजा, चिखली, खामगाव, मेहकर, त्याचबरोबर शेगाव पट्टा, संग्रामपूर पट्टा असा सुद्धा याचा समावेश आहे. पण पाऊस या भागामध्ये दहा पाच टक्के भागांमध्ये पेंडवलता, उलट या भागांना जर पेंडवलता पाऊस पडला तर उलट या भागांना फायदेशीर ठरू शकतो. त्यामागचं कारणही असं आहे की भलेही चिबडले शेत, पण ज्यांचे शेत नीट झाले त्याची आता ओल निघायला सुरुवात झालेली आहे, ओलसरपणा आता कमी झालाय, त्यामुळे हा पेंडवलताचा फटका यांना फायदेशीर ठरू शकतो. किंवा या भागामध्ये काही ठिकाणी पाणी कमी आहे तर यांना देखील हा दिलासा मिळू शकतो. पण पावसाचं प्रमाण या भागामध्ये कमतरता आहे, मध्यम ते दमदार आहे. तर नांदेड आणि यवतमाळ, नांदेड आणि यवतमाळ हे जिल्हे असे आहेत. तर यवतमाळच्या भागामध्ये उद्याच वातावरण हे सक्रिय होणार आहे. उद्या मोजक्या ठिकाणी बरा तर काही ठिकाणी बिलकुल नसल्यास जमा आहे. उद्याची व्याप्ती म्हणजे चौदा ऑक्टोबरची व्याप्ती ना, नांदेड आणि यवतमाळसाठी ही फक्त पाच टक्केच आहे, म्हणजे पंच्याण्णव टक्के भागांना आभाळ एखादा बारीक सुटका असं हे चौदा तारखेला आहे. पण पंधरा तारखेला याच भागामध्ये दमदार शेत भिजवल असं काही ठिकाणी पेंडवणी, एखाद दोन ठिकाणी असे व्हिडिओ येतील की आम्हाला जास्त झालाय म्हणून, अशातला प्रकार आहे. दिवाळीतला पाऊस मित्रांनो असाच असतो, फक्त कापूस भिजवेल किंवा सोयाबीनचं खराबा करेल. म्हणून आपण मागच्या व्हिडिओमध्ये काही सांगितलं आठ दिवसापूर्वी की मित्रांनो दिवाळी येण्याच्या अगोदर आपण सगळ्यांनी कापसं वेचून घ्या, जेणेकरून आपल्याला त्याचा त्रास होणार नाही, कापसाची क्वालिटी कमी होणार नाही. पण एवढंही त्याच्यामध्ये भिडून जाऊ नका. काही जर काय होते अंदाजाचा इफेक्ट वेगळेही होतात, बाजारभाव पडणं किंवा मजूर लोक थोडंसं भाव वाढून मागणं की आता यांचा कापूस भिजेल त्यामुळे आपण चार पैसे जरी सांगितले शिल्लक तर ते घेतल्याशिवाय पर्याय राहत नाहीये. त्यामुळे याच्यावरती याचा परिणाम होऊ नये यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी मी अगोदर सविस्तर सांगितल्या की याची टक्केवारी कमी, थंडीमुळे बरसणारही कमी, पण वातावरण खूप बनणार आहे, झाकळू झाकळू वातावरण येणार आहे, पण त्याच्यामधनं पडण्याची ही क्षमता कमी आहे. तरी सुद्धा चौदा तारखेनंतर म्हणजे पंधरा सोळाला सगळ्यांनी आपल्या सोयाबीनी झाकून ठेवायच्या. का म्हणजे रानातला भुसा असेल, बऱ्याच जणांचे खळे अजून राहिले असेल, त्यांनी ते गंज पंधरा आणि सोळाला आवर्जून झाकून ठेवायचे. त्यामध्ये विदर्भाला सल्ला आहे, पश्चिम महाराष्ट्राला आहे आणि खानदेशला आहे. भलेही नंदुरबारकडे तो कमी असेल पण ते आहे. अहिल्यानगर सुद्धा फटकाऱ्या बिटकाऱ्या आहेच पंधरा तारखेला. जत सांगलीला पाऊस आहे मित्रा, पंधरा तारीख आणि सोळा तारीख दोन दिवसाचं वातावरण तुमच्या भागात आहे. सोळा तारखेचा पाऊस नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर, उत्तरकडे येवल्या वगैरे भागामध्ये एक पाच मिनिटाचा वीस मिनिटाचा फटकारा असेल. संकेत चव्हाण सर तुम्हालाच बोलतोय मी, काय एकटा बोलतोय का? धर्माबादला सुद्धा हा पाऊस आगमन करणार आहे, पण पहिल्यासारखी व्याप्ती आणि तितका मुसळधार पण याच्यामध्ये नाहीत. आभाळ टोटली खानदेश सर्व जिल्हे, पश्चिम महाराष्ट्र सर्व जिल्हे याच्यामध्ये आहे हे वातावरण, पण पडणार किती मध्यम दमदार अशा प्रकारचं. बऱ्याच ठिकाणी हे पेंडवलचं पण स्वरूप देणार आहे. पेंडवलचं प्रमाण याच्यामध्ये जास्त आहे, नुकसान करण्याची तीव्रता याच्यामध्ये कमी आहे. ह्या काही परतीचा मान्सून नाही, तो मान्सून गेला आहे. भले कोणी म्हणत असेल आतापर्यंत की मान्सून अजून महाराष्ट्रात आहे, तुम्हाला शेवटी माझ्या शब्दावरती यावं लागणार आहे, ते तुम्हालाही ठाम माहिती आहे. आणि माघारी रेकॉर्डिंग करता आणि ग्रुपला टाकता त्यापेक्षा समोर अभ्यासाची ताकद दाखवा. अकोला, मूर्तिजापूर देखील दादा तुमच्याही भागामध्ये चौदा पंधरा आणि सोळा वातावरण फुल बनणार आहे. पेंडवल तर दमदार बुरबुर आल्यासारखं होईल, खवल्या खवल्याचं प्रमाण याच्यामध्ये आहे. कळाशीला सुद्धा आहे ना फटकारे वगैरे आहे. सोलापूरला बऱ्याच ठिकाणी चांगला देखील आहे, म्हणजे केज आणि ही जी काही साईड आहे तुमची लातूर साईड, या साईडकडे जास्त आहे, धाराशिव साईडकडे जास्त आहे. सरळ सरळ रिसोडला याचे फटकारे पडतील मात्र नक्कीच पंधरा तारीख आणि थोडंफार सोळा तारीख हे दोन दिवस वातावरण तुम्हाला पहिलेही सांगतोय आताही सांगतोय. पंधरा दिवसाचं वातावरण आहे आपलं, पंधरा तारखेचं आणि सोळा तारखेचं वातावरण आहे, दोन दिवस आहे.
मग याचा बरेच जण साखरीकडे विचारतात फटकारे पडतील का? पडतील बाबा, तुमच्याकडे सुद्धा पडतील आणि त्याची व्याप्ती कमी आहे. आंबडला सुद्धा फटकारे वगैरे आहेत. मन्या धाप धबडे काही नावाने तुम्ही अकाउंट बनवलंय. परभणीमध्ये सुद्धा आहे मित्रा, फ्लॉवर शॉप पाथरी. नक्कीच सुकृपा सर तुमच्याही भागात ही परिस्थिती आहे जेणेकरून फटकारे वगैरे राहतील. येवल्याला येवल्याची तारीख देतो एक मिनिट. नक्कीच तुम्हाला ही चौदा पंधरा आणि सोळाच्या दरम्यान आहे. आता पावसाचं प्रमाण जास्त कोणत्या लोकेशनवर जाईल हे बघा, ऐकून घ्या. आता आपण सांगितले पेंडवल तर व्याप्ती वगैरे सगळं सांगितलं, पण जास्त कोणत्या ठिकाणी राहू शकतो ज्या शेतकऱ्यांना आपण स्पीड किंवा कामाची जी काही सांगितली मागच्या वेळेस सल्ले त्या शेतकऱ्यांना, तर सांगली जास्त पाणी असणार आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पाणी होऊ शकतो. व्याप्ती त्या भागातला दक्षिण साईड आणि दक्षिण मराठवाडा हे गोष्टी सांगितलेल्या आहेत. सांगली आहे, सातारा आहे, पुणे परिसर आहे, कोल्हापूरला देखील जास्त राहू शकतो. त्याचे पडसाद सोलापूर, जत वगैरे भागात देखील जास्त राहू शकतो. त्यानंतर अहिल्यानगरचा विचार जर आपण केला तर श्रीगोंदा साईड, अहिल्यानगरचा नेवासा पट्ट्यामध्ये एक दोन ठिकाणी चांगला राहू शकतो. दक्षिण सारवा कासार वगैरे जे काही भाग आहेत इथेही चांगला राहू शकतो. तर अशातला हा प्रकार आहे. लातूरच्याही निलंगा, उदगीर, सावंतवाडी पट्ट्यामध्ये काही ठिकाणी जास्त राहू शकतो. मग आता मराठवाड्याचा विचार करायला गेला बीडचा पंधरा तारीख, तर बीडचा बघा जे काही पश्चिम साईड आहे, आपण थोडंसं अजून बाजूला बघूया, तिथं कर्जत, करमाळा, त्यानंतर बार्शी, कुरुंदवाडी ही साईड आहे. बीडमध्ये मांजरसुंबा, त्यानंतर मांजरसुंब्याच्या पश्चिमेकडील साईड एक दोन ठिकाणी एक दोन ठिकाणी जास्त राहू शकतो. आणि याचा सगळ्यात या वातावरणाला निगेटिव्ह करणार जे काही प्रणाली असेल ती म्हणजे डब्ल्यू डीची. डब्ल्यू डीचे वारे महाराष्ट्राकडे उत्तरेकडनं दक्षिणेकडे, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे वाहतात काय सगळीकडे वारे, उत्तरेकडून दक्षिणेकडे वारे असे उलटे वाहत आहेत. ठीक आहे, त्या वाऱ्यामुळे हे वातावरण दाबण्याचा अंदाज आहे दक्षिण महाराष्ट्राला आणि त्याचा पाऊस होऊ शकतो. आणि ही परिस्थिती आता पहिल्या पावसासारखी किंवा परतीच्या पावसासारखी मुसळधार नाहीये विदर्भाला, खानदेशला आणि विशेषतः मराठवाड्यातल्या अनेक भागांना. मग ती आहे बी म्हणता नाही बी म्हणता, मग त्याची टक्केवारी समजून घ्या. बरेच जणांचा वेगळा अर्थ काढतात, ते टक्केवारी समजून घ्या. हे प्रकार आहेत, हे प्रकार दहा ते वीस टक्के भागांना आहे. पहिल्या वेळेस नव्वद ते पंच्याण्णव टक्के व्याप्ती होती, म्हणजे सर्वदूर होती. आणि आता जी आहे ती व्याप्ती दहा टक्के आणि पाच टक्के, म्हणजे सर्वांचं नुकसान याच्यामध्ये होणार नाही. दहा पाच टक्के भागांचं ते नुकसान होऊ शकतं, पण त्याची पूर्वकल्पना अगोदर दिल्यामुळे तुम्हाला ही परिस्थिती आता.